DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
किराणा दुकानदार महिलेच्या गळ्यातील 1,58,000 रुपयांचे सोन्याचे गंठण जबरदस्तीने लंपास. वडगाव रासाई, तालुका शिरूर येथील शांभवी किराणा दुकानात 4 जून रोजी दोन अज्ञात इसमांनी दुकानात येत पाण्याच्या बाटलीचा बहाणा केला आणि दुकानदार महिलेच्या गळ्यातील सुमारे 1,58,000 रुपयांचं सोन्याचं गंठण जबरदस्तीने हिसकावून फरार झाले. शिरूर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. शिरूर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. PI Chivadashetty, Shirur police station यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.
वर आले आणि त्यांनी मला पाणी बॉटल मागितली. आता म्हटलं गिऱ्हाईक आहे, तर पाणी बॉटल मी त्याला दिली. पाणी बॉटल दिल्यानंतर त्यांनी मला 50 रुपयाची नोट दिली, तर मी 40 रुपये माघारी देण्यासाठी खाली वाकले, तर तेवढ्यात त्यांनी माझ्या गळ्यातला गंठण हिसकून पळून लगेच गाडीवर बसला आणि पळून गेले पांडवगंजच्या साईडला. रुपयाची पाणी बॉटल मागितली आणि 50 रुपये मला दिले त्यांनी, त्यांना पहिल्यांदा कधी. आणि त्यांच्या तोंडाला मास्क लावलेला होता आणि पुढच्यांनी टोपी घातलेली आणि तोंडाला असा साधारणतः 18 ग्रॅम 600 मिली, किंमत साधारणतः 1,70,000पर्यंत असेल.